श्रोतेहो नमस्कार. भाषा विज्ञान म्हणजे काय रे भाऊ? AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये आज ऐकूया अनघा मांडवकर यांचा हा ललितबंध.
मराठीचा पदवी पदव्युत्तर स्तरावर अभ्यास करण्यातून मला कोणत्या दृष्टी, कोणत्या जाणीवा, कोणत्या क्षमता लाभल्या याविषयी बोलताना आमच्या अभ्यासक्रमातल्या एका विषयासंबंधी सांगायला आवडेल. तो विषय म्हणजे भाषा विज्ञान. हे ऐकताना तुमच्यापैकी अनेकांच्या मनात निश्चितपणे हा प्रश्न आला असेल की भाषेचंही विज्ञान असतं का? मराठी हा विषय तर कलाशाखेत शिकवला जातो ना? मी पदवीच्या शेवटच्या वर्षासाठी मराठी हा विषय निवडला तेव्हा अभ्यासक्रमामध्ये भाषाविज्ञान आणि मराठी व्याकरण असा एक विषय दिसला. माझ्याही मनात तेव्हा हाच प्रश्न उमटला होता. मराठी व्याकरणाचं ठीक आहे, पण हे भाषाविज्ञान म्हणजे काय रे भाऊ? मराठीच्या अभ्यासक्रमातून या अनोळखी विषयाने आयुष्यामध्ये प्रवेश केला आणि विज्ञान आणि भाषा या दोन्ही संकल्पनांविषयीच्या माझ्या तोपर्यंतच्या तोकड्या समजुतींना मस्त धक्के दिले. त्यामधून प्रत्येकच विषयाच्या अभ्यासाला विज्ञानाची आणि इतिहासाची कशी महत्त्वपूर्ण परिमाणं असतात हे भान मला येत गेलं. प्राचीन काळापासून आत्तापर्यंत भाषेचा अभ्यास करण्याच्या विविध पद्धती अस्तित्वात येत गेल्या आहेत. भाषा म्हणजे काय, तिचा अभ्यास का करायचा, तो कोणत्या साधनांच्या आधारे करायचा, कोणत्या तंत्राने करायचा, याविषयी प्रत्येक भाषाभ्यास पद्धतीची स्वतःची काही भूमिका, स्वतःची काही दृष्टी राहिली आहे. मित्र हो, आपण साधारणतः 1.5 वर्षाचे असतो तेव्हापासून भाषा आपल्या आयुष्यात असते, आपली साथ सोबत करत असते. आपण भाषेतूनच अखंडपणे ग्रहण, आकलन, विचार, चिंतन, अभिव्यक्ती हे सारं सारं करत असतो. पण थोडंसं बाजूला उभं राहून तिचं तटस्थपणे निरीक्षण परीक्षण केलं तर किती काय काय गोष्टी उलगडतात भाषेच्या घटकांविषयी, तिच्या संरचनेविषयी आणि तिच्या समाज संस्कृतीशी असलेल्या संबंधांविषयी सुद्धा. एक अगदी साधं उदाहरण द्यायचं तर आपण सहजगत्या म्हणतो की भाषेतल्या शब्दांना अर्थ असतो, पण आपण कधी थांबून विचार नाही करत की अर्थ म्हणजे नेमकं काय, अर्थाचे किती सारे प्रकार असू शकतात याची मी तरी भाषाविज्ञान हा विषय अभ्यासेपर्यंत कल्पनासुद्धा केली नव्हती. या अनोळखी विज्ञानाशी झालेल्या गट्टीतून माझ्या प्रश्न, चिकित्सा, तर्क, निरीक्षण, परीक्षण या संबंधीच्या क्षमतासुद्धा घडत गेल्या. अवतीभोवतीच्या जगाविषयी आणि मानवी जगाविषयी सुद्धा खूप साऱ्या मौजेच्या गोष्टी मला कळत गेल्या. मला हे शिकता आलं की माणसांकडेच भाषा असते असं नाही. वनस्पती, प्राणी, पक्षी, कीटक यांच्यासुद्धा आपापल्या संदेश पाठवण्याच्या व्यवस्था असतात. उदाहरणार्थ, आपल्याला वाटतं ना तसा कोकिळ पक्षी हा काही गाणं गात नसतो की मोर हा काही पिसारा फुलवून नृत्य सादर करत नसतो. कोकिळ आणि मोर हे जे काही करत असतात ते त्यांचं त्यांच्या व्हॅलेंटाईनला आकर्षित करण्यासाठीचं संदेशन चाललेलं असतं. अशा बऱ्याच गमती जमती सुरू असतात मानवेतरांच्या जगातल्या संदेशनामध्ये. आपली माणसांची भाषा ही या बाकीच्या सजीवांच्या संदेशन व्यवस्थांशी कुठे मिळती जुळती आहे आणि त्यांच्याहून कुठे कशी वेगळी आहे हे अभ्यासणं सुद्धा अत्यंत रोचक होतं. या अभ्यासातून माझ्या हेही लक्षात येत गेलं की भाषेच्या या वैशिष्ट्यपूर्ण वेगळ्या स्वरूपाचं मानवी प्रगतीमध्ये, मानवी समाज संस्कृतीमध्ये किती अनन्यसाधारण योगदान आहे. आपल्याला माणूस ही ओळख प्राप्त करून देणाऱ्या एका खूप महत्त्वाच्या विषयाचा अभ्यास आपण करतोय हे जाणवणं माझ्यासाठी अत्यंत मोलाचं होतं. कारण मराठीचा एकंदरीतच भाषा विषयाचा अभ्यास निरर्थक आणि निरुपयोगी मानणाऱ्यांचं प्रमाण वाढत जातानाच्या काळात ही जाणीवच माझ्यामध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मकता पेरत राहिली आहे, जगवत राहिली आहे.
भाषा विज्ञान म्हणजे काय रे भाऊ? अनघा मांडवकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.